पब्लिक, तर आता सध्या आमची मम्मी बनवणार आहे चुलीवर पोहे आणि मला पाठवलंय आता माझ्या मम्मीनी कढीपत्ता आणायला. तुम्हाला दाखवते. आणि ना आमच्या इथं लय पाऊस झालाय, लय चिखल चिखल झालाय आणि तुम्हाला आमचं गार्डन एखाद्या दिवशी मी दाखवेन. तिथं आली मी कढीपत्ता न्यायला. बघा मग किती आणू? पाणी धुतले पान आणि आता मी नेते तुम्हाला माझ्या मम्मीकडं. बघा, चिक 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 चिक. अगं, खाली किती पाऊस. तर माझ्या मम्मीने लावल्या, तर काय लावले ही?
वांगी.
ही कसं झाड आहे?
वांग्याचं झाड आहे.
असलं कसं झालं इथे?
कारल्याचं झाड आहे.
बघा, इथं कारलं, इथं झेंडू आहे आणि इकडं काय म्हणते त्याला?
हे तांदूळची भाजी. तांदूळची भाजी.
सगळ्या हिरव्या हिरव्या आळूची पान, आळूच्या वड्या.
आळूच्या वड्या.
आणि इकडं आमची मम्मी करतीये.
जिरी, मोहरी, कढीपत्ता, कांदा, मिरची.
अजून काय टाकाय?
कढीपत्ता टाकला.
असं चुली पोहे टाक करायचं चाललंय.
चुलीवरचे पोहे मस्त लागते खायला.
तर आज आमची मम्मी घरीच आहे म्हणून म्हणलं जरा पोहेची काहीतरी करावं. आणि आज आम्हाला जायचं आहे डान्स क्लासला, जायचंय ना? आज मम्मी बी येणार आहे. आज मम्मीने पोहे नीट करून धुवून घेतलं ते. बघा कसले पांढरे पांढरे. आज आई मम्मीने टाकलेली आहे हळद, हळदी आणि आता टाकायचं आहे आपलं स्वादनुसार मीठ. शेंगदाणे टाकायचे, सॉरी, शेंगदाणे आमच्या दादाला लय आवडतात. बघा शेंगदाणे. आणि हलवते. बघा वर वातावरण कसलं भारी झालं. आम्ही असं मम्मीने इथं सगळं भाजी वगैरे लावल्या. तर इथं बघा आमच्या झाडाला फुलं आली आणि आमच्या इकडं सगळं रान आहे का. इकडं ऊस लावला, इकडं खाली भुईमुग लावलाय आणि इकडं मीठ टाकलं मम्मी, मीठ, नमक. परत टाकली. तर बघा माझ्या मम्मी टाकलेले आहेत त्यात मस्तपैकी पोहे. या सर्वांनी पोहे खायला. आमचा पोहेचा प्लॅनिंग अचानकच झालेला आहे बघा. अशा प्रकारे या पोहे खायला कैरी बिरी सगळं आहे. तर या आणि तुम्हाला कसं वाटले पोहे आमचे नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय. आत्ताच्या एवढ्याच रील बनवल्यात मी, त्याच्यामुळे माझा अवतार असा झालाय. Bye bye, Tata.